श्री स्वामी समर्थ. 2025 या वर्षाची म्हणजे यंदाची पहिली पौर्णिमा, अतिशय सुंदर असा पर्वकाळ ही शाकँभरी पौर्णिमा या येत्या 13 जानेवारीला ही असणार आहे. या सुंदर दिवशी माता आदिशक्तीचे अन्नपूर्णेचे रूप म्हणजेच माता शाकंभरी देवी हा सौम्य अवतार मातेचा आहे. आणि या दिवशी, या पौर्णिमेच्या दिवशी जर आपण मातेची उपासना आराधना केली तर व्यक्तीला समृद्धी, त्याचबरोबर उत्तम आरोग्य, ऐश्वर हे प्राप्त होणार आहे. या दिवशी शुचिर्भूत होऊन देवीची यथासांग पूजा करायची आहे. मातेला विविध भाज्यांचा, फळांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. या दिवशी अन्नदान हे खूप महत्त्वाचे सांगितलेले आहे आणि मातेची कृपा आपल्यावर कायम प्राप्त व्हावी असे जर वाटत असेल तर आपण या दिवशी अन्नदान करावं, कुलदेवीला जावं, ग्रामदेवीला जावं, शक्तिपीठांच्या ठिकाणी दर्शन घ्यावं आणि देवीच्या रूपांची तसेच देवीची उपासना या दिवशी या काळात करावी. या दिवशी विशेष असे काही उपाय जे आहेत ते आता मी तुम्हाला सांगते. त्यामध्ये आपण या दिवशी सत्यनारायण करायचं आहे. सत्यनारायणाची कथा या दिवशी घरात वाचली गेली पाहिजे. त्याचबरोबर घरामध्ये, संपूर्ण घरात आपण दालचिनी पावडर ही फुंकर मारून पसरवायची आहे. तसेच या दिवशी श्रीयंत्रावर किंवा अन्नपूर्णेवर आपण कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर देवी सहस्रनामावली आपण या दिवशी वाचायची आहे. देवी अष्टक, देवी महात्म्य आणि नवरात्रांमध्ये आपण देवीच्या उपासनेसाठी जी जी काही सेवा करतो ते आपण या दिवशी करायचे आहे. या दिवशी महालक्ष्मीला मखानाची माळ आपण अर्पण करायची आहे, घालायची आहे. तसेच गाईला आपण बीट, गाजर, बटाटा तसेच तूप लावलेली पोळी त्यात तर जी पुरणाची किंवा गुळाची असेल तर अधिक छान. अशा पद्धतीने आपण गाईची पण पूजा करायची आहे. उपाय खूपच छोटे आहे, पण माता शाकंभरीचा आपल्या घरावर, आपल्या आयुष्यावर सतत कृपा आशीर्वाद प्राप्त व्हावा यासाठी हे छोटे उपाय नक्की करा आणि फायदा करून घ्या. Doctor Neha Joshi, Datta Anagha Vastu Research Centre.